तर आपल्या सोमादादाचा वाढदिवस आहे. सोमादादाला पहिलं वाढदिवसाच्या लाख लाख करोडो शुभेच्छा सोमादादा. आणि चला तर आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि आज पाहू शकता खूप ढगाळ वातावरण आहे. 2-3 दिवस झालं ढगाळच वातावरण चाललेलं आहे, काय सांगता येत नाही, कधी पण पाऊस येईल. आणि आज आपल्याला इव्हेंटसुद्धा आहे आपल्या कार्यालयात. तर चला बघू पुढं कसं होतंय काय होतंय आजचं नियोजन पुढचं पुढं. आणि सांगू भैया आहे आपल्या रोज आपल्याबरोबर असतो. अजून कोण कोण भेटायला आपल्याला रोडमध्ये काय सांगता येत नाही. आपलं व्यक्तिमत्व लय वेगळं आहे, आपलं सगळ्यांबरोबर चांगलं आहे. बघू शकता पुढं. कर भैया, कोणी भेटतं आपल्याला कर. चलते है आगे. लय गरम झालेलं आहे, असं कडक गरम होतं, डेंजर असलं घाम येतं, काय सांगू तुम्हाला. आलेलो आहे कारल्यात, पार्टीवाले एवढे जास्त आलेलं आहे सर. मस्तपैकी वातावरण डल झालंय असं एकदम पावसाचं वातावरण आहे. आपला बोगदा. तर चला आपण बघू पुढे. तर आपण डायरेक्ट पाठीमागं रिसॉर्टला आलेलो आहे आणि आपलं आज पुढंच लग्न आहे, पाठीमागं काय नाही आहे. मस्त वातावरण झालेलं आहे, एकदम ढगाळ पाऊस. इथं काही इव्हेंट नाही आज, पुढंच इव्हेंट आहे. तर चला आपण पुढं जाऊ. आणि आपली आता 5000 सबस्क्रायबर होत आलेले आहेत आणि 4 मिलियन प्लस व्ह्यू गेलेले आहेत आपल्याला. त्याच्यामुळे असाच माझा व्हिडिओ ब्लॉग बघत राहा आणि असाच तुमचा सपोर्ट दाखवा. धन्यवाद. आपण बघू पुढं. ऑफिस में आया बे, चल रहा है.
अरे ह्या दोन्ही तारखा नाही आता 22 आहे, 20च्या जागी 22 झाले आणि 20 दुसरी बघ ती.
तांगडी शेट आलेले. हे दार लाव रे ते भैया.
बाहेर घाण पडते माधुरची.
काय बी नाही आणायची.
काय आणायचं पुढं? काय बोलतो तुम्ही?
हा, राहू दे ना.
काळू भाईचे आगमन झालेले आहेत. मेकअप करून कशाला येतात काय माहिती. पावडर लावून आले थपाथप थोडेसे, त्यामुळे लाईट दिसतात.
हा? हा, नाच, फेक नाच, चड्डीव नाच म्हणा, चड्डीव नाच. आयल्या 10,000 रुपये देतो, अंडरपॅन्ट वर नाच जाऊन हॉलमध्ये जा. हा जा, काढ काढ, हा काढ, हा, काढ तू. चालेल, 10,000 रुपये द्यायची. चल, मी तुला 10,000 देतो. हा नाच, अंडरपॅन्ट वर जाऊन हॉलमध्ये नाच. नाही नाही, हॉलमध्ये नाच, अंडरपॅन्ट मध्ये जाऊन. सायल्या लगेच देऊ 10,000, अंडरपॅन्ट वर नाचला पाहिजे फक्त.
नाही भाऊ पैसे.
आजही आमचा जीव तिथं तुटतोय. राजांचा बाग आणि राजांची गोष्ट, सगळ्या गोष्टी कशा या ऐतिहासिक भरभरून या पुण्यनगरीत काय नाही हो. पुणे तिथे काय उणे असं नेहमीच म्हटलं जातं. या पुण्यात सगळं आहे, या पुण्यात सगळं आहे. म्हणूनच
मी कळलं का तुला? पत्र्या सोडायचं पाणी, पाणी पडलेलं कळलंच पाहिजे का रे, बरोबर का नाही?
नाही पडलं तर वाटलं तर जिथं जाशील तिथं पाय घेऊन जायचं.
मी काय म्हणतोय, कॅप्टन कुठे? पार्टी द्यायची सोडून कुठं फरार झालेत?
कॅप्टन संध्याकाळी हॉटेल 4G करणार आहे.
4G का S4G? S3लाच करा, काय करायचं म्हणा.
आपले सगळे कार्यकर्ते वगैरे घेऊन, सहकुटुंब, सहपरिवार सगळं.
काहीतरी नियोजन असं ना, मला वाटतं मॅजेस्टिकला नियोजन आहे आज काहीतरी.
ते कॅन्सल केलं, S4G ला ठेवायचं. S4G.
S4G नाही, लातूरला जाणार आहे.
हा?
S4G ला संध्याकाळी नियोजन आहे म्हणा.
कुठे पार्टीचं आमंत्रण दे.
S4G सांग.
कुठे ऑर्डर दे.
सांग ना, नीट बस, नीट बस, सांग S4G.
S4G.
तो दात कुठे आहेत? दात नाही दिसत मला तुझं. अरे दात कुठून नेलं तुझं? दात कुठून नेलं?
उंदीर आलता म्हणा दुपारचा.
अरे अरे हा, मग तू खाल्ला अशी की उंदीर? खाल्ला होय. अरे वा वा. कसा खाल्ला? फ्राय करून खाल्ला, करपून खाल्ला, कसं खाल्ला?
फ्राय करून खाल्ला.
आता उंदीरच खात होता ना आतमध्ये? तळून खाल्ला होय. बर, मग?
ते गार्डन दिसलं, गार्डन आपल्या
आपल्या गार्डन मध्ये ते बॉम्ब नाही फेल गेलेला, चायना बॉम्ब.
चायना रात्री पाहायला ते.
हा, पुढं कोण आहे?
हा, शेटला बी घ्या.
वैभव शेठ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघून सांग. ये कोण आहे? कालू बाबा.
दे दे दे, तिकडे तिकडे
आणि मोटू बाबा.
शाळा बिळा काही नसते.
तू शिकव की शाळा त्याला.
की काय काम नाही, वरती नाचलंच काम आहे ना.
बारके बोरके अडवते. नाही नाही, घ्या घ्या. ए, पाय सांडील. ए, त्याला उठव.
ए, उठ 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 उठ.
चाय पियेंगे अभी हम. हा, पे, तुला प्यायचं माहिती, पे पे ना. अरे पे. आता माझ्या एका ब्लॉगला, एका व्हिडिओला किती व्ह्यू गेलेत माहिती का? 5 मिलियन व्ह्यू गेले. 5 मिलियन म्हणजे 50 लाख लोकांनी बघितलं. कुणाला भेळ नाही, त्याला नको. ठेव इकडं.
इकडे बघ की.
त्याला नको भेळ. काळूला भेळ खायचे आणि शर्ट घातलाय ताडपदरी सारखा. कसली ताडपदरी बघू. फाटल ना काही?
हा, गप गे.
फाटल की.
तू फाड बाबा पण.
ताडपदरी कसली घातली बनी? कुठून आणलाय? कोणत्या बाजारातून आणलाय शर्ट? काय आहे का खिशात? खिशात आहे का?
150 रुपयाला घेतलं.
तेच म्हणलं की जुन्या बाजारात.
फोन आला ए, फोन आला भाऊ. कोणाचा फोन आला? थांब. अयो अयो, पैसे लय बाबा, हात नाही करायचं.
कोणी तर वर आहे.
सुपरस्टार बावी, सुपरस्टार. भेटला का कोणत्या? आपल्या रोडमध्ये भाऊ आहे,
लग्न जमलं.
बावी सुपरस्टार.
लग्न जमलं, चेहऱ्यावर ग्लो.
आमच्या आमच्या तिघं पण लागला.
राहुल शेठ, राहुल शेठ, राहुल शेठ, इकडे इकडे तोंड दाखवा राहुल शेठ.
कांबळे.
नाही.
राहुल कांबळे.
मुखदर्शन. काय म्हणणं आहे?
कांबळे.
कांबळे तिकडे.
अजय कांबळे, अजय
अजय काजळे.
बारिश आ गई बारिश. राहुल भाई, सारे पेटत नाही ना पाणी जात. हा, चल हॉलमध्ये चल लवकर. इकडचा हॉल जवळ आहे, भिजल आपण. जोर शोर से बारिश होने लगी अभी. आपको नहीं दिख रहा होगा, दिखेगा बाद में जोर शोर लाने से. अरे तू काळा ठिपका आहे माझ्या ब्लॉगचा. तुझा नाद नाही करायचा. तू येतो माझा ब्लॉग आहे, नाही तर काय उपयोग नाही. हो राहुल भाई.
काय फोटो आलता?
ये देखो, बारिश आ गई अभी. आज का नियोजन मतलब बहुत बारिश है आज. बाग
कॉपीराईट येईल.
मेरे सवालों का जवाब दो.
15 प्रो.
16.
16 घे बाबा, अंबानीच्या अवलाद आहे आपण.
खरं नाही, मस्त खरं नाही. प्रो
कर बरोबर का नाही?
मग काय?
15 प्रो ना.
मग अंबानी आहे.
16 प्रो घे,
मग तुला
दादा,
17 प्रो घे, 90 प्रो घे, तुझं काय आहे, तुझं नाद आहे.
काय माहितीये का,
घेऊ का?
हे आहे ना, हे अंबानीच्या 2 नंबरचे लेवलचे आहेत.
4K 120 FPS आहे, बाकी नाही काय त्यात एवढं.
बरोबर आहे शेठ, बरोबर का नाही? अंबानीचे लेवलचे 2 नंबरचे आहेत आमचे मालक.
काय नाही ते 16 प्रो मध्ये काय नाही त्याच्यात.
हा, मग 15 प्रोच घ्यावा का?
15 प्रो चांगला संकेत आता बघूनच मला त्याच बाहेर वाटतं.
संकेतचा काय विषय का? संकेतच बोलवतोय.
नाही मी.
एक विषय काय माहितीये का, बॅटरी नाही टिकत आयफोनच्या, अँड्रॉइडच्या बरोबर टिकत.
एक गया एक आया, एक आया एक गया.
अरे तुम गाडी गेलो घुमतेच नाही क्या रे?
चल
अंबानी के घर अंबानी के आवले दिवस
जागीरदार की अवलाद आहे तुम.
मोबाईल रख.
चल विमल दिला, देख देख राहुल, विमल दिला लगी नहीं.
आणि थांबा, मस्तपैकी असा रिमझिम पाऊस होऊन गेला आणि राहुल भाई स्नॅप काढतात, बघू शकता तुम्ही. बाई शेटे आणि मी पण इथं बघू शकता, थोडंसं वल्ल झालंय, लय नाही झालं, रिमझिम झालं एकदम.
आपला स्नॅप बघायचं कसं?
तर पाम रिझॉर्ट लग्नाच्या दिवशी चांगलं भरगवत दिसतं, लग्नाचं दिसन तर ओढचढ दिसतं.
थांब रे. अरे तू गॉगल गॉगल आहे ना बाई गाडीत?
हा
आता गॉगल नको लाव. हॅलो गाईज, आम्ही चाललोय आता,
चला हॅलो गाईज, बघू शकता मस्त वातावरण झालंय आणि पाऊसच पाऊस सगळीकडं.
आम्ही चाललोय आता पावसात भिजून पुण्याला.
आम्ही चाललोय आज पुण्याला विण्याला, काय नाही, पुढच्या कार्याला चाललोय. गाडी हलवत आहे ना आम्हाला जायची म्हणून प्रॉब्लेम झाला सगळा.
आम्ही चाललोय आता, हे खोटं बोलू नका.
आणि खतरनाक असं आभाळ आलेलं आहे.
आम्ही चाललोय डन मस्त खायला.
राहुल
गाणं ऐकू का तुम्हाला एक?
राहुल पण पोरींना केस केस माणसं नका वाढवायची सवय लागल्या.
मी पहिल्यापासून वाढत
काय करता रे नका वाढ.
नालायक माणूस आहे हा, आमच्या ग्रुपमधला सगळ्यात भंगार माणूस आहे, भंगार भंगार माणूस सगळ्यात भंगार.
बरं नाही का त्याच नाही बरोबर कॅमेरा.
कॅमेऱ्यात बोट येत तुझं, नालायक माणूस,
हा
ते नक दिसन.
कुत्रा.
आमचा भैया हे प्रतीक शेठ.
मला वाटतं थांबवायचं गाडीला,
थांबायचं नाही आपल्याला आयुष्यात, आयुष्यात कधीच थांबायचं नाही आपल्याला.
थांबायचं नाही गाड्या आता थांबायचं. हे ते बघ पावसात
आम्ही चाललोय आता 12 12 गावचं 12 पाणी प्यायला.
आता मेकअप जाणार कामाचा. नको तिकडे धरू कॅमेरा. असलं खतरनाक व्ह्यू झाला है. अभी हम जा रहे हैं नील का काम करने के लिए. नील पे बड़ा आभाळ आया है. क्या नील बाबा, हो गया क्या नहीं क्या पता, देखते हैं.
होगा क्या नहीं क्या पता.
अभी ट्रैफिक ने पूरा हाल खराब कर दिया है, देखते हैं आगे. असली बेकार गर्दी झाली ना, थोरपाट्या बसून पार इकडं पार इकडं लाईनी लागल्यात.
अच्छा.
ये देखो, और उधर देखो कैसा बारिश पड़ रहा है, दिख रहा है क्या? ओए, कसलं दिसतंय ना थोडा. ये देखो कैसा बारिश पड़ रहा है. अरे अरे, पाऊस बघ कसला पडतो डेंजर.
ढगफुटी झाले का?
ढगफुटी झाली. आपको भी दिख रहा है तो बोलो. अशा रीतीने आपले कामाचे वांदे झालेले आहेत. चलते आगे. अशी वीज कडाकते बघितले का? पाऊस. वाव, वीज कडकते. जाता का बैलगाडीत बसून? नाही नाही, जाता का बैलगाडीत बसून? जा की. आहो जाओ, काय नाही होत. तर आपल्या सोमादादाचा वाढदिवस आहे. सोमादादाला पहिलं वाढदिवसाच्या लाख लाख करोडो शुभेच्छा सोमादादा. आणि अशा प्रकारे आम्ही तुम्हाला कॅप्टन म्हणतो म्हणून तुमची नंबर प्लेट दिली आम्ही कॅप्टन नावाने. तर तुझ्या मोबाईल फोटो मोबाईल भाई, याचा मोबाईलने फोटो काढतो.
फोटो दे रे बाळा, सॉरी, मोबाईल दे रे.
फोटो काढ रे राहुल शेठ, काळू शेठ, फोटो काढा तुम्ही. तर पिचकारी बिचकारी नाही आणली हो काय? आपलं फ्यूज ब्यूज आहे का? लॉक कर रे, फ्यूज लाव, फ्यूज लाव. थांबा एक मिनिट, आपण फ्यूज लावू इथं. बर्थडे टू you. कॅप्टनला वाढदिवसाच्या करोडो शुभेच्छा. फोड. थांबा थांबा, परत एकदा थांबा, वन्स मोर. वा, बर्थडे सेलिब्रेशन झालं. वाढदिवसाच्या परत एकदा करोडो करोडो शुभेच्छा. ए पकड, ऐसा ऐसा पकड मोबाईल, ऐसा पकड कॅमेरा, मोबाईल हात मत आने दे आगे.
साईडचे व्हिडिओ निकाल.
फोटो काढ भैया. नाही नाही,
ऐसा पकडणे.
ए चला, बाकीचं कुणाला घ्यायचं फोटो बिटो काय?
सगळे ग्रुपमध्ये घेऊया.
या चला चला.
फोटो निघाला तू या सगळे सत्य मागे द्यायचं.
थांबा, तिकडे नाही बस, सगळीकडे ये. तिकडे नाही बसणार. अशा प्रकारे आमचा बर्थडे, माझा बर्थडे झालेला आहे. वर कर या सगळी. चांगल्या बोले वू. काळ्या बोले कू. 5000 सबस्क्रायबर झाले, बरं सेलिब्रेशन होते आमचं जेजुरीला. ओ जेजुरीला. हा बघा केकची पार्टी.
वाटलं कुठं US ला वगैरे नसेल दुबई वगैरे.
गरीब आहे तुमच्याकडे नाही, आम्ही टाटा बिर्लाच्या अवलाद. हा चला चला.
ऐसा कर, इसको मना करे करो बे.
ए, खाने दो केक उसको. ए ए, खाने दो केक उसको.
केक दिला ना याला, केक दिला.
ए, केक दे.
याला केक दिला. केक नाही
किधर गोल हो गया?
तेरे बाप ने कभी देखा केक?
हाँ भाई, मेरा बाप ने चार खाता है.
ए, दे ना केक.
सबको दे.
ए, केक चांगला आहे कारण.
उठा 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 बे, उठा.
ए ए, खराब हो जाएगा काच.
में काहे गिरा रहा है?
तर अचानक रोडमध्ये आम्हाला सुशील दादा धुमाळ भेटलेले आहेत. काय सुशील भाऊ, काय म्हणतोय? काय चाललंय? कुठे फिरत होता तू? कुठे जातो रे कामाला? बापूची तर का? बर बर बर, चल चल, ठीक आहे, ठीक आहे.